नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शिक्षण, कला, क्रीडा, समाजकारण, राजकारण अशा विविध क्षेत्रामध्ये लक्षणीय कार्य करून सोलापूरच्या सर्वांगीण विकासाला भरघोस योगदान देणारे नॅब सोलापूरचे संस्थापक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी माजी सरचिटणीस, ज्येष्ठ नेते, माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने रंगभवन शेजारील त्यांच्या निवासस्थानी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते सत्कार करून त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मोठी उपस्थिती होती.